खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे आघाडीचे उमेदवार सचिन दोडकेंचा पहाटे पाच पासून प्रचार. खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार सचिन दोडके यांनी प्रचाराचा जोरदार वेग पकडलाय. दोडके यांचा पहाटे पाच वाजल्यापासून प्रचार सुरू होतोय. काकडा आरतीने सुरुवात करून नागरिकांशी संवाद साधतायत. सकाळी मॉर्निंग वॉकला येणाऱ्या नागरिकांना भेटून त्यांच्या अडीअडचणी जाणून घेत आहेत. दोन हजार एकोणीस आणि चोवीस या दोन्ही निवडणुकींच्या दोडकेंच्या प्रचारामध्ये खूप मोठा बदल दिसतोय. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यातील प्रचारापर्यंत दोडकेंचं हे सातत्य असंच राहिलं तर खडकवासल्यामध्ये परिवर्तन होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पहाटे काकड आरतीने सुरुवात ते मॉर्निंग वॉक, नागरिकांशी संवाद, पुढे प्रचार पदयात्रा, मधल्या वेळेत ही ते भेटीगाठी घेत आहेत. त्यानंतर सायंकाळच्या वेळेमध्ये रॅली, प्रचार, मीटिंग रात्री उशिरापर्यंत सुरू असतात.
मी आपल्याला आवाहन करतो की आपण सर्वांनी यावेळेस सचिन दोडके यांच्या एक नंबर बटन समोर बटन दाबून तुतारी वाजवणारा माणूस त्यांचं चिन्ह आहे, त्यांना निवडून द्या आणि आपल्या समस्यांची आम्ही सगळे पदाधिकारी जबाबदारी घेतो.